विधानसभा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आता शेवटचा टप्पा सुरू आहे. 20 रोजी प्रत्यक्ष मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. महाराष्ट्रातील जनता 20 नोव्हेंबर रोजी प्रत्यक्ष आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे. ही मतदानाची प्रक्रिया शांतता व निर्भय वातावरणात पार पाडावी यासाठी प्रशासन कामाला लागले आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवून कायदा व सुव्यवस्था राखून शांतता व निर्भय वातावरणामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जात आहेत. याच अनुषंगाने परळी शहरामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने पथसंचलन करण्यात आले. नागरिकांनी निर्भयपणाने व शांततापूर्ण वातावरणामध्ये आपल्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हावे असा संदेश या पथसंचलनामधून पोलीस प्रशासनाने दिला. या पथसंचलनात परळीतील पोलीस अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते.
मी अविनाश बारगळ, पोलीस अधीक्षक बीड. जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करतो की येत्या 20 तारखेस होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकांसाठी आपण आपला मतदानाचा हक्क बजावावा. सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यास आपले योगदान द्यावे. बीड जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे शांततापूर्ण व निर्भयतेच्या वातावरणात मतदान होण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.